निकोला टेस्ला हे नाव ऐकलं की आपल्या डोळ्यासमोर काय येतं? विजेचे प्रयोग, मोठे टॉवर्स आणि एक अ, अ, गूढ संशोधक.
हो, एक रहस्यमय व्यक्तिमत्व.
बरोबर. पण आज आपण त्यांच्या आविष्कारांबद्दल नाही, तर त्यांच्या विचारांबद्दल बोलणार आहोत. आपल्याकडे जे स्रोत आहेत ते टेस्ला यांच्या एका अशा विचारावर प्रकाश टाकतात जो म्हणजे भौतिकशास्त्राच्या खूप पलीकडे जातो.
आणि आपल्या रोजच्या आयुष्यालाही लागू होतो.
हो. त्यांचं असं म्हणणं होतं की हे जग म्हणजे काहीतरी विस्कळीत घटनांचा संग्रह नाहीये, तर ही एक सुसूत्र प्रणाली आहे जी एका अदृश्य लयीवर चालते.
हम्म.
आणि आजच्या आपल्या चर्चेचं ध्येय हेच आहे, टेस्ला यांचा तो मूळ विचार समजून घेणं की कोणतीही गोष्ट तिच्या मूळ घटकांमुळे नाही, तर त्या घटकांच्या मांडणीमुळे घडते.
मांडणीमुळे, हो.
त्यांच्या एका वाक्याने सुरुवात करूया जे मला खूप आवडलं. ते म्हणतात, जेव्हा गोंधळाचं बराच काळ निरीक्षण केलं जातं, तेव्हा त्यात एक पुनरावृत्ती दिसून येते आणि पुनरावृत्ती कधीही अपघाती नसते.
वाह! आणि हा विचार म्हणजे वरवर खूप साधा वाटतो, पण तो खूप खोल आहे. यामुळे आपली जगाकडे बघायची दृष्टीच बदलते, नाही का?
कशी?
म्हणजे आपण फक्त वरवरच्या गोष्टी किंवा घटना बघत नाही, तर त्यामागे काय दडलंय, कोणती रचना, कोणता पॅटर्न काम करतोय हे बघायला लागतो.
बरोबर. चला तर मग याच मूळ कल्पनेपासून सुरुवात करूया. वास्तव हे पदार्थाने नाही, तर मांडणीने घडते. हे ऐकायला थोडं तात्विक वाटतं.
हो, पण खरं तर हे खूप सोपं आहे. एक उदाहरण घेऊया, कार्बनचे अणू.
ठीक आहे.
तेच अणू जेव्हा एका विशिष्ट रचनेत जोडले जातात, तेव्हा कोळसा बनतो, जो एकदम ठिसूळ असतो, सहज तुटतो.
हम्म.
पण तेच कार्बनचे अणू, तेच जेव्हा दुसऱ्या अत्यंत मजबूत रचनेत जोडले जातात, तेव्हा काय बनतं?
हिरा, जगातला सगळ्यात कठीण पदार्थ.
अगदी बरोबर. घटक तोच आहे, कार्बन, पण फक्त मांडणी बदलली आणि गुणधर्म पूर्णपणे बदलले. टेस्ला हेच म्हणत होते, नियंत्रण हे वस्तू जमा करण्यात नाहीये, तर त्यांची योग्य रचना समजून घेण्यात आहे.
वा, हे उदाहरण तर एकदम चपखल आहे. म्हणजे आपल्या हातात काय आहे यापेक्षा आपण ते कसं मांडतो हे जास्त महत्वाचं आहे.
हो.
स्त्रोतांमध्ये याबद्दल विजेच्या प्रवाहाचं एक उदाहरण दिलेलं आहे, नाही का?
हो, आणि ते खूप सुंदर उदाहरण आहे. विचार करा, विजेला एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जायचंय. जर तिचा मार्ग म्हणजे सर्किट एकदम सरळ, सुटसुटीत, योग्य असेल
तर ती कमीत कमी ऊर्जेत सहज पोहोचते, आपलं काम करते, दिवा लावते.
बरोबर. पण जर त्याच मार्गात अनावश्यक अडथळे असतील, चुकीची जोडणी असेल, तर काय होतं?
तर तीच वीज तिथे अडकून राहते, घर्षण निर्माण होतं, ऊर्जा वाया जाते.
हो, उष्णतेच्या रूपात. दोन्ही ठिकाणी वीज तीच आहे, ताकद तेवढीच आहे, पण फक्त मार्गाच्या रचनेमुळे तिचा परिणाम पूर्णपणे बदलतो. एकातून प्रकाश, दुसऱ्यातून फक्त उष्णता.
हे अगदी आपल्या मोबाईल फोनच्या नेटवर्कसारखं आहे.
कसं?
जेव्हा आपण चांगल्या रेंजमध्ये असतो, तेव्हा बॅटरी कमी वापरली जाते आणि कॉल स्पष्ट लागतो.
पण रेंज खराब असली की तोच फोन सिग्नल शोधण्यासाठी खूप ऊर्जा वापरतो, गरम होतो.
आणि बॅटरी लवकर संपते, खरंय.
फोन तोच आहे, पण नेटवर्कशी असलेला त्याचा अलाइनमेंट किंवा सुसंवाद बदलला की परिणाम बदलतो.
अगदी बरोबर. तुम्ही अचूक शब्द वापरला, सुसंवाद. आणि इथेच टेस्ला यांचा दुसरा महत्वाचा विचार समोर येतो.
कोणता?
जो आपल्या आजच्या हसल कल्चरच्या, म्हणजे सतत धावपळ करण्याच्या संस्कृतीच्या एकदम विरुद्ध आहे.
अच्छा, म्हणजे शक्तीविरुद्ध सुसंवाद. जास्त मेहनत करा, जास्त ताकद लावा म्हणजे जास्त यश मिळेल, हा जो आपला समज आहे.
त्यालाच टेस्ला आव्हान देतात.
हो.
त्यांच्या मते जास्त शक्ती म्हणजे जास्त प्रगती हे एक मोठं मिथक आहे. खरी ताकद सुसंवादात आहे. स्त्रोतांचे एक वाक्य आहे, वास्तव तीव्रतेला बक्षीस देत नाही, ते अचूकतेला बक्षीस देते.
म्हणजे तुम्ही किती जोरात पाण्याचा प्रवाह मारता यावर काही अवलंबून नाही.
नाही, तो योग्य ठिकाणी मारता का यावर अवलंबून आहे.
बरोबर. शक्ती फक्त गोष्टींचा वेग वाढवू शकते, पण जर दिशाच चुकीची असेल
तर तुम्ही चुकीच्या ठिकाणी फक्त जास्त वेगाने पोहोचाल, बस.
हे ऐकून मला कामाच्या ठिकाणी सतत धावपळ करणारे लोक आठवतात. ते दिवसभर व्यस्त असतात, खूप मेहनत करतात, पण दिवसाच्या शेवटी त्यांच्या हाती काहीच लागत नाही.
हम्म.
स्त्रोत म्हणतो त्याप्रमाणे आपण थकव्यालाच प्रगती समजण्याची चूक करतो.
अगदी. आणि हे फक्त कामाच्या ठिकाणी नाही, आपल्या सवयींमध्येही दिसतं. आपण नवीन वर्षात संकल्प करतो व्यायाम करायचा.
हो, दरवर्षी.
पहिले काही दिवस खूप जोरात मेहनत करतो, पण काही दिवसांनी सोडून देतो.
हं. का?
कारण आपण फक्त शक्ती वापरत असतो, पण आपल्या दैनंदिन रचनेत काही बदल केलेला नसतो.
म्हणजे झोपण्याचा, उठण्याचा, जेवणाचा.
हो. त्या रचनेत बदल नसल्यामुळे तो अल्पकालीन प्रयत्न त्या मोठ्या जुन्या पॅटर्नमध्ये आपोआप विरून जातो. जेव्हा एखादं काम करण्यासाठी खूप इच्छाशक्ती लागते, तेव्हा समजून जा की तिथे सुसंवाद नाही, घर्षण आहे.
आणि जिथे सुसंवाद असतो तिथे गोष्टी सहज घडतात.
नैसर्गिकपणे घडतात. म्हणजे आपण मेहनत करून थकतो, पण प्रगती होत नाही, कारण आपली रचनाच चुकीची असते. हे हे आश्चर्यकारक आहे, पण याहूनही धक्कादायक विचार टेस्ला यांनी स्थैर्याबद्दल मांडला आहे.
हो.
आपल्याला ज्या गोष्टी शांत आणि स्थिर वाटतात, त्या खरोखरच तशा असतात का?
हा, त्यांचा सर्वात अम, अम, क्रांतिकारी विचार आहे असं मला वाटतं. टेस्ला म्हणतात की आपल्याला जे स्थिर वाटतं ते खरं तर स्थिर नसतं, ते एका दाबून ठेवलेल्या तणावाची अवस्था असते.
दाबून ठेवलेला ताण म्हणजे?
हं. तो तणाव हळूहळू आतल्याआत वाढत असतो आणि एका क्षणी तो बाहेर येतो. म्हणजे प्रतिसाद मिळतो, पण तो लगेच नाही, उशिराने मिळतो.
याचा एखादा सोपं उदाहरण देता येईल का? कारण हे समजायला थोडं कठीण आहे. नक्कीच. समजा एक जुनी लाकडी खुर्ची आहे.
तुम्ही तिच्यावर बसता तेव्हा ती थोडी कुरकुरते, पण तुम्हाला वाटतं की ती स्थिर आहे.
ठीक आहे.
तुम्ही रोज तिच्यावर बसता, पण आतल्या आत तिचं लाकूड कमकुवत होत असतं. तिच्या सांध्यांवरचा ताण वाढत असतो. वरून ती शांत दिसते आणि मग एके दिवशी
ती अचानक मोडते.
हो, आणि आपल्याला वाटतं की खुर्ची अचानक मोडली. पण टेस्ला यांच्या मते ती अचानक मोडलेली नाही. ती मोडण्याची प्रक्रिया खूप दिवसांपासून आतल्या आत सुरू होती. तो शेवटचा क्षण फक्त त्या जमा झालेल्या तणावाचा स्फोट होता.
वा, म्हणजे आपण ज्याला विघटन किंवा डिस्रप्शन म्हणतो, ते खरं तर विघटन नसून त्या समस्येचं निराकरण आहे.
बरोबर, रेझोल्युशन. तो ताण जो इतके दिवस साचला होता तो फक्त बाहेर पडला.
हे तर हे तर नात्यांनाही लागू होतं. अनेकदा नाती अचानक तुटतात असं आपल्याला वाटतं.
खरंय, पण त्यामागच्या लहान सहान दुर्लक्षित गोष्टींचा ताण खूप दिवसांपासून जमा होत असतो.
आणि हेच तत्व समाज आणि अर्थव्यवस्थांनाही लागू होतं, नाही का?
अगदी तसंच. एखादी आर्थिक मंदी अचानक आलेली नसते किंवा एखादी सामाजिक चळवळ अचानक उभी राहत नाही. त्यामागे अनेक वर्षांपासून दुर्लक्षित राहिलेले पॅटर्न्स आणि साचलेला ताण असतो. आपण फक्त शेवटच्या घटनेला दोष देतो.
त्यामागच्या रचनेकडे बघत नाही.
नाही बघत. टेस्ला आपल्याला हेच बघायला शिकवतात की पृष्ठभागाखाली काय चाललंय ते पहा.
ठीक आहे. तर मांडणी महत्वाची आहे, सुसंवाद शक्तीपेक्षा श्रेष्ठ आहे आणि स्थिरता हा एक भ्रम आहे. मग ह्या सगळ्याचा आपल्या दैनंदिन जीवनासाठी काय अर्थ आहे?
याचा अर्थ असा की आपला सहभाग हा ऐच्छिक नाही, तो अटळ आहे.
अटळ.
हो, तुम्ही काहीही करा किंवा नका करू, तुम्ही कोणत्या ना कोणत्या रचनेला पाठिंबा देतच असता. स्त्रोतांमध्ये एक अतिशय प्रभावी वाक्य आहे.
कोणतं?
पुनरावृत्ती ही एक वचनबद्धता आहे, ती तुमच्या विश्वासाची सर्वात स्पष्ट घोषणा आहे.
अरे वाह! म्हणजे तुम्ही काय म्हणता यापेक्षा तुम्ही रोज काय करता हे जास्त महत्वाचं आहे.
हो, कारण तुमच्या रोजच्या कृतीच ठरवतात की तुम्ही कोणत्या पॅटर्नला मजबूत करत आहात.
म्हणजे जर मी रोज सकाळी उठून व्यायाम करण्याऐवजी मोबाईल बघत बसलो, तर मी तोंडाने कितीही म्हटलं की आरोग्य महत्वाचं आहे,
तरी तुमची कृती आळस आणि वेळेचा अपव्यय या पॅटर्नलाच मजबूत करत आहे.
बरोबर. आणि यामुळेच बदल करणं इतकं कठीण का असतं हे स्पष्ट होतं.
कसं?
समजा मी ठरवलं की आजपासून रोज व्यायाम करणार. मी एक दिवस प्रामाणिकपणे प्रयत्न करतो, पण तो एक दिवसाचा प्रयत्न माझ्या अनेक वर्षांपासूनच्या व्यायाम न करण्याच्या पॅटर्नवर आदळतो.
आणि त्यात हरून जातो. अगदी बरोबर. म्हणूनच बदल हा संरचनात्मक असला पाहिजे, केवळ एक क्षणिक कृती असून चालत नाही.
म्हणजे मला माझी सकाळची पूर्ण रचना बदलावी लागेल. मोबाईल दूर ठेवावा लागेल, व्यायामाचे कपडे रात्रीच काढून ठेवावे लागतील.
हो, ही झाली संरचनात्मक कृती.
थांबा, हे खरंच खूप वेगळे आहे. म्हणजे आपण ज्याला दोष म्हणतो तो व्यक्तीचा नसून त्या पॅटर्नचा असतो.
हो.
ही तर जबाबदारीची पूर्णपणे नवीन व्याख्या झाली. मग प्रश्न चूक कोणाची आहे असा न राहता कोणत्या रचनेमुळे हा परिणाम झाला असा होतो.
अगदी. आणि यामुळे दोषारोपाऐवजी समस्या सोडवण्याकडे लक्ष जातं.
हा कर्मचारी कामच करत नाही असं म्हणण्याऐवजी आपल्या कामाच्या पद्धतीत असा कोणता पॅटर्न आहे ज्यामुळे त्याला चांगली कामगिरी करता येत नाही, असा विचार सुरू होतो.
ही दृष्टी आपल्याला अधिक सहानुभूतीशील आणि प्रभावी बनवते.
नक्कीच.
हे सगळं ऐकून नियंत्रणाची आणि स्वातंत्र्याची आपली कल्पनाच बदलते. पण टेस्ला यांचा स्वातंत्र्याचा विचार थोडा विरोधाभासी नाही का वाटत?
म्हणजे?
स्वातंत्र्य म्हणजे नियमांशी जुळवून घेणं, हे कसं शक्य आहे? स्वातंत्र्य म्हणजे तर नियम तोडणं असं आपल्याला वाटतं.
हा एक खूप चांगला प्रश्न आहे. आपल्यासाठी स्वातंत्र्य म्हणजे काहीही करण्याची मुभा. पण टेस्ला यांच्यासाठी स्वातंत्र्य म्हणजे रचनेचा अभाव नव्हे, तर योग्य रचनेशी सुसंवाद.
हम्म.
याचं एक सुंदर उदाहरण म्हणजे संगीत. संगीतात सात सूर आणि तालाचं एक बंधन, एक रचना असते. एक उत्तम संगीतकार त्या रचनेच्या आत राहूनच नवनिर्मिती करतो.
तो ती रचना तोडत नाही.
नाही, तो तिच्याशी इतका सुसंवादी होतो की त्यातून अप्रतिम संगीत जन्माला येतं. जर त्यांनी ती रचना नाकारली तर संगीताऐवजी फक्त गोंधळ निर्माण होईल.
म्हणजे नदी जेव्हा तिच्या पात्रात वाहते तेव्हा तिला स्वातंत्र्य असतं आणि ताकदही असते.
हो.
पण जेव्हा ती पात्र सोडून बाहेर पडते तेव्हा ती विनाश करते आणि तिची स्वतःची ऊर्जाही विखुरली जाते. खरं स्वातंत्र्य बंधनात नाही, तर योग्य बंधनाच्या निवडीत आहे.
तुम्ही अगदी अचूक पकडलं. आणि ही समज आपल्याला अधिक नियंत्रण मिळवण्याच्या हव्यासाकडे नेत नाही, तर नम्रता आणि संयम याकडे नेते.
नम्रता आणि संयम?
हो, कारण आपल्याला कळतं की जगातले पॅटर्न्स आपल्यापेक्षा खूप मोठे आणि जुने आहेत. सर्वात प्रभावी हस्तक्षेप हा अनेकदा सर्वात मोठा नसतो, तो सर्वात लहान आणि अचूक असतो.
आणि त्यासाठी आधी निरीक्षण आणि धैर्याची गरज असते.
बरोबर. घाईदडबडीत हस्तक्षेप करण्याऐवजी पॅटर्नला स्वतःला प्रकट होण्याची संधी द्यायला हवी. टेस्ला यांच्या मते शांततेत संबंध दृश्यमान होतात.
तर या सगळ्या चर्चेचा सारांश काढायचा झाला तर असं म्हणता येईल की टेस्ला आपल्याला जगाकडे विस्कळीत वस्तूंचा संग्रह म्हणून पाहण्याऐवजी पॅटर्न्सची एक प्रणाली म्हणून बघायला शिकवतात.
हं.
आणि आपलं ध्येय हे शक्ती वापरून या प्रणालीवर नियंत्रण मिळवणं नाही, तर तिला समजून घेऊन तिच्याशी सुसंवाद साधणं आहे.
हो, आणि यातला अंतिम आणि सर्वात महत्त्वाचा संदेश हा आहे की ही जागरूकता ही फक्त पहिली पायरी आहे. हे सगळं ज्ञान मिळून काही होणार नाही.
मग
स्त्रोत म्हणतात की सातत्य ठरवते की त्या दारातून काय आत जाईल. जोपर्यंत एखादा विचार किंवा दृष्टिकोन आपल्या कृतीचा, आपल्या सवयींचा, आपल्या प्रणालीचा भाग बनत नाही, तोपर्यंत तो प्रभावी ठरत नाही.
केवळ माहिती असून उपयोग नाही, ती माहिती आपल्या दैनंदिन रचनेचा भाग बनायला हवी.
अगदी. लहान आणि सातत्यपूर्ण बदल हे मोठ्या पण क्षणिक बदलांपेक्षा अधिक प्रभावी असतात.
कारण ते थेट रचनेवर काम करतात, केवळ वरवरच्या लक्षणांवर नाही.
नक्कीच. हिरा एका दिवसात बनत नाही.
चला तर मग आपल्या श्रोत्यांसाठी एक विचार सोडून जाऊया.
हम्म.
स्त्रोत असं सुचवतं की जे शांतपणे टिकवले जाते तेच ठरवते की भविष्यात काय उदयास येईल.
हो, नेहमी.
पण त्याऐवजी जर आपण आयुष्यातील केवळ एका लहानशा क्षेत्रात शांतपणे आणि सातत्याने सुसंवाद साधण्याचा प्रयत्न केला, मग ती एखादी सवय असो, नातं असो किंवा कामाची पद्धत असो, तर आपण कळत नकळत कोणत्या नवीन आणि शक्तिशाली पॅटर्नला खतपाणी घालत आहोत याबद्दल आपल्याला काय नवीन शिकायला मिळेल.